yawal तालुक्यातील अट्रावल येथील एका 45 वर्षीय इसमाला एका वर्षासाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश faijpur प्रांतांनी काढले होते. दरम्यान हा इसम हद्दपार असताना देखील yawal शहरात असल्याची गोपनीय माहिती yawal पोलिसांना मिळाली होती. तेव्हा yawal पोलिसांच्या पथकाने सदर इसमास बुधवारी दुपारी 2 वाजता शेतकी संघाच्या मागून ताब्यात घेतले व त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हद्दपारीचे उल्लंघन केल्याचा गुन्हा दाखल करून त्याला गुरुवारी दुपारी 3 वाजता गुजरात राज्यातील सुरत शहरात पोलिसांच्या समक्ष नोंद करून सोडण्यात आले आहे व त्याने पुन्हा yawal तालुक्यात प्रवेश करू नये अशा सक्त सूचना करण्यात आल्या आहेत.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
अट्रावल तालुका yawal येथील अशोक गोवर्धन तायडे उर्फ अशोक भाई, वय 45 वर्ष, यांना दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी faijpur प्रांताधिकारी देवयानी यादव यांनी 1 वर्षासाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपार केले आहे व पोलिसांच्या पथकाने त्यांना गुजरात राज्यातील सुरत शहरात देखील सोडले होते. दरम्यान ते कुठल्याच प्रकारची परवानगी न घेता yawal शहरात दाखल झाले होते व याबाबतची गोपनीय माहिती yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळाली होती. तेव्हा police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, police उपनिरीक्षक मुजफ्फर खान, हवालदार संदीप सूर्यवंशी, police नाईक किशोर परदेशी, हवालदार अशोक बाविस्कर, सुशील घुगे, योगेश खोंडे, अलाउद्दीन तळवी, निलेश वाघ या पथकास अशोक तायडे उर्फ भाई यांचा शोध घेण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार बुधवारी दुपारी तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या पाठीमागे अशोक भाई असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतले व त्यांच्याविरुद्ध हद्दपार असताना yawal शहरात वावर केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्यांना police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाने गुरुवारी गुजरात राज्यातील सुरत शहरात सोडले आहे. सुरत पोलिसांकडे याबाबत नोंद देखील करून देण्यात आली असून तायडे यांना पुन्हा yawal तालुक्यात येऊ नये अशा सक्त सूचना देखील करण्यात आल्या आहे. दरम्यान हद्दपार झालेली व्यक्ती जर तालुक्यात कुठे वावरत असतील तर या संदर्भातील माहिती yawal पोलिसांना द्यावी असे आवाहन yawal पोलिसांनी केले आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण, फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School yawal.